माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आहेरवाडी, तालुका दक्षिण solapur येथील सुरेश सासवे व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर शेतीच्या कारणामधून जीवे मारण्याच्या उद्देशाने सशस्त्र हल्ला केल्याप्रकरणी संजय शेत्री यांच्यासह 5 आरोपींना अतिरिक्त सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांनी 10 वर्षाची सक्तमजुरी व दंडाची शिक्षा ठोठावली. फिर्यादी व जखमींना प्रत्येकी 10 हजारांच्या भरपाईचे आदेश त्यांनी दिले. खटल्यातील आरोपी व फिर्यादी सुरेश धर्मण्णा सासवे यांच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये जमीन वाटणीवरून वाद सुरू होता. फिर्यादी सुरेश हे जबरदस्तीने शेत करत असल्यावरून आरोपी चिडून होते. घटनेदिवशी 23 एप्रिल 2017 रोजी सायंकाळी फिर्यादी सुरेश हे आपले पत्नी, मुलगा, सून व नातू यांच्यासह घरासमोर बसले होते. त्यावेळी आरोपी रतनबाई सासवे व जगुबाई सासवे या दोघी फिर्यादी घरासमोर आल्या. त्यांनी शिबेगाळ करून पाठोपाठ संजय शेत्री, अभिमन्यू सासवे, शामराव सासवे हे त्या ठिकाणी तलवार काट्यांसह आले. त्यांनी सुरेश सासवे यांच्या कुटुंबांवर हल्ला केला. फिर्यादी सुरेश यांच्या डोक्यात तलवारीने वार केला व पत्नी भांडण सोडवायला आल्यावर तिच्यावरही तलवारीने वार करून तिला गंभीर जखमी केले. आरोपी रतनबाई व जगुबाई आम्ही तुम्हाला ठार मारतो म्हणून डोळ्यात चटणी टाकून मारहाण देखील केली. या शस्त्र हल्ल्यात सुरेश व त्यांची पत्नी इंदुबाई, गुंडराज, उज्ज्वला व प्रियंका यांना गंभीर दुखापत झाली. त्यांनी सर्वांचा खून करण्याचा प्रयत्न केल्याचं फिर्यादीमध्ये सुरेश सासवे यांनी वळसंग पोलिसांमध्ये दिले असून पोलिसांनी तपास करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले असता खटल्याची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांच्या न्यायालयाने झाली. यात सरकारतर्फे 9 साक्षीदार तपासण्यात आले. या गुन्ह्यात फिर्यादी व जखमी व वैद्यकीय अधिकाऱ्यांची साक्ष महत्त्वाची ठरली. या खटल्यात सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार, ॲडव्होकेट शैलजा कामत, मूळ फिर्यादीकडून ॲडव्होकेट जयदीप माने व सर्व आरोपींतर्फे ॲडव्होकेट राजकुमार म्हात्रे यांनी काम पाहिले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.